नमस्कार, मी आज टिश्यू पेपरपासून सुंदर अशा मोगऱ्याच्या कळ्या बनवणार आहे. तर इथे मी असं टिश्यू घेतलेलं आहे बघा, आणि इथे एक सिक्का घेतलेला आहे आणि इथं एक अशी काडी घेतलेली आहे बघा. जर तुम्ही टूथपिक असेल तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा माचीसची काडी असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपण तर इथं बघा हा एक टिश्यू घेतलेला आहे. तर आपल्याला ना हा टिश्यूचा पूर्ण एक आपल्याला अशी एक घडी घालायची, त्यानंतर परत एक अशी घडी घालायची आणि मग अशी एक घडी घालून घ्यायची आणि शेवट एक घडी, अशी शेवटची एक छोटीशी अशी घडी घालून घ्यायची. त्यावर हा असा सिक्का ठेवून द्यायचा आणि या सिक्क्याच्या साईडनं आपल्याला या असं कट करून घ्यायचं आहे बघा. तर मी आता पूर्ण हे कट करून घेणार. तर आता इथं पाहू शकता सिक्का ठेवून आपण हे असं टिश्यू कट करून घेतला. आणि आता त्यानंतर बघा इथं दुसरा टिश्यू घ्यायचा. एका टिश्यूमध्ये तीन घड्या अशा घालायच्या, त्यानंतर परत एक घडी घालायची आणि आपण इथं हे कात्रीनं कट करून घ्यायचं आणि इथं सिंगल सिंगल पीस करायचे याचे. आणि उरलेले टिश्यूसुद्धा मी इथं कट करून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. तर इथं जो आपण सिक्का ठेवून जे टिश्यू कट केले होते त्यामधील चार किंवा पाच असे टिश्यू एकत्र करायचे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे. तर इथं चार किंवा पाच असे टिश्यू घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला ना जी आपण टूथपिकची काडी घेतली होती ती बरोबर मध्य सेंटरमध्ये ठेवायची आणि वरून असा टिश्यू त्यावरती असा घडी घालायचं बघा. आणि उजवीकडील बाजू अशी फोल्ड करायची आणि त्यानंतर डावीकडील बाजूसुद्धा ही टिश्यूची परत एकदा अशी फोल्ड करून घ्यायची. आणि जो आपण चौकोनमध्ये असा टिश्यू कट केला होता त्यामधला असा सिंगल पीस आपल्याला घ्यायचा आहे. तर काही कट असेच राहिलेले आहेत बघा. तर आता एक मी सिंगल पीस त्यामधला एक घेतला आणि तो सुद्धा त्यावरती बरोबर मध्य सेंटरवरती असा ठेवून द्यायचा आणि परत एकदा अशी घडी घालायची आणि जसं पहिला केलं होतं त्याचप्रमाणे तसंच करायचं हे. आणि खालच्या साईडला अंगठ्या अंगठ्यामध्ये आणि एका बोटामध्ये असा आपण पीळ पाडून घ्यायचा. हे बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं. आणि तिथं आपण आता पांढरा धागा असा त्याला गुंडाळून घ्यायचा आहे.
नाही गुंडाळला तरीही चालेल. तर मी आधी पांढऱ्या धाग्यानं थोडंसं त्याला असं गुंडाळून घेणार आहे. आता इथं जो एक्स्ट्राचा धागा व बाहेर आला होता तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा. आणि इथं बघा जी आपण टूथपिक घातली होती ती व्यवस्थित अशी हळूवारपणे खाली काढून घ्यायची आणि जो टिश्यू पेपरचा उरलेला भाग कट करायचा. तर इथं बघा अशा प्रकारे ह्या अशा कळ्या तयार होतात आणि उरलेल्या सुद्धा मी अशाच कळ्या करून घेणार आहे. परत एकदा मी तुम्हाला दाखवते बघा. हे असा टिश्यू घ्यायचा, त्याच्याबरोबर भरमध्ये असा अशी टूथपिक ठेवून द्यायची आणि वरून अशी त्याला घडी घालायची आणि उजवीकडील बाजू अशी घडी करायची, परत एकदा डावीकडील बाजू अशी परत एकदा घडी करायची आणि त्या चौकोनमधला एक टिश्यू घ्यायचा आणि बरोबर त्याच्या मध्य सेंटरला हे असं ठेवून द्यायचं आणि परत एकदा इकडे एक घडी घालायची आणि तिकडल्या साईडला एक घडी घालायची आणि खालच्या साईडला असं दोन्ही बोटामध्ये असं घेऊन त्याला असं पूर्ण असं गुंडाळून घ्यायचं आणि तिथं आता पांढरा धागा लावून घ्यायचा आहे बघा. अशा प्रकारे सगळ्या कळ्या मी आता इथं तयार करून घेणार आहे. इथं आता सगळ्या कळ्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. सुंदर अशा कळ्या दिसत आहेत. तर आणखीन सुंदर दिसण्यासाठी इथं आपल्याला कलर तयार करायचा आहे. चला मग आता आपण कलर तयार करूया. तर इथं बघा मी इथं ग्रीन आणि येलो आणि फेविकॉल घेतलेला आहे. तर इथं आपण आता कलर काढूया. जेवढा आपल्याला लागेल तेवढा आपण इथं कलर काढून घ्यायचा. इथं आधी मी पहिल्यांदा हिरवा कलर काढून घेते. हिरवा थोडासा जास्त काढलेला आहे आणि त्यानंतर हिरव्याच्या निम्म्यानं पिवळा कलर काढायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्यानंतर इथं आपण फेविकॉलसुद्धा घालणार आहोत. तर फेविकॉल आपण कशासाठी घालतो की जिथं आपण धागा बांधलेला आहे, ज्या मोगऱ्याच्या कळ्याला जिथं दांडीला आपण धागा बांधलेला आहे तो व्यवस्थित चिटकावा म्हणून. तर असं हे व्यवस्थित आपण आता हे मिक्स करायचं जेणेकरून कलर प्रॉपर इथं तयार होईल. जसा मोगऱ्याच्या देठाचा कलर असतो सेम तसा कलर आपल्याला इथं तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे मी पूर्ण असं मिक्स करून आधी घेणार. तर बघा व्यवस्थित असा कलर दिसत आहे.
आणि तुम्ही इथं कोणताही कलर घेऊ शकता, ॲक्रेलिक कलरसुद्धा घेऊ शकता किंवा साधे जे वॉटर कलर असतात ते सुद्धा घेऊ शकता. छान असे कलर तयार होतात. तर इथं बघा आता कलर आपला हा तयार झालेला आहे. आता आपण मोगऱ्याच्या देठांना असा कलर लावायचा आहे. मी आता हातानेच असं कलर लावणार आहे, कारण ब्रशनं लावायला खूप वेळ लागेल आणि व्यवस्थित लागणार नाही. म्हणजे हे असं हातानेच असं पूर्ण कळ्यांना असं कलर लावून घेते. तर बघा एका कळी एक दोन कळीला मी कलर लावलेला आहे, म्हणजे ओरिजिनलच अशा कळ्या दिसत आहेत. तुम्हाला तसं वाटतं का? नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान अशा कळ्या आत्ताच दिसत आहेत. हे सर्व कळ्यांच्या देठांना मी पूर्ण असा कलर आधी लावून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. तर इथं बघा सर्व कळ्यांना मी कलर लावलेला आहे आणि इथं ब्रशपेक्षा हाताने कलर लावलेला ना लगेच लगेच होतं आणि सगळीकडे कलर लागतो. तर इथं बघा आता फायनली लुक तुम्हाला दाखवते. इतक्या सुंदर कळ्या दिसत आहेत ना, खूपच छान दिसत आहेत. आणि हे बघा अशा मी अशा कळ्या अशा व्यवस्थित अशा पसरवून ठेवलेल्या आहेत. थोडा वेळ पाच मिनटं अशाच आपल्याला ठेवून द्यायच्या, जेणेकरून कलर त्याचा व्यवस्थित असा सुकेल. थोडा वेळ मी असंच ठेवून देते आणि नंतर याच कळ्यांचा आपल्याला गजरा बनवायचा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. पाच मिनटंच मी कळ्या ह्या अशा सुकवायला ठेवल्या होत्या. तर पाहू शकता कळ्या छान अशा सुकलेल्या आहेत. आता आपण याचा गजरा करूया. खूप सुंदर बघा किती छान अशा कळ्या दिसत आहेत. आता इथं मी पायातल्या अंगठ्यामध्ये धागा बांधून मी इथं गजरा तयार करत आहे. लहानपणीची आठवण झाली, अंगणामधली फुलं आणून आम्ही अशा प्रकारेच गजरा करत होतो आणि कुणाकुणाला आठवण झाली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हा गजरा बनवत आहे टिश्यू पेपरपासून, इतका सुंदर दिसत आहे ना, ओरिजिनलच अशी कळ्या वाटत आहेत. आणि नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे पूर्ण कळ्यांचा मी गजरा तयार केला आणि तुम्हाला कसा वाटला बघा, वाटतो की नाही ओरिजिनल, तोही टिश्यू पेपरपासून. नक्की कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.